नंदनवन पोलिसांनी गेमिंग शॉपमध्ये चोरी करणाऱ्या एका सराईत चोराला अटक केली आहे. 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपीने चोरी केलेला माल दिल्लीमध्ये विकल्याची कबुली दिली असून त्याने इतर 2 गुन्ह्यांची देखील माहिती पोलिसांसमोर उघड केली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
नागपूरच्या नंदनवन परिसरातील एका गेमिंग शॉपमध्ये काही दिवसांपूर्वी चोरीची घटना घडली होती. दुकानातून महत्त्वाचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि गेमिंग कन्सोल असा एकूण 1,65,000 किमतीचा माल चोरीला गेला होता. या प्रकरणाचा तपास करीत असताना पोलिसांना सीसीटीव्ही फुटेजमधून आरोपींचा ठसा लागला. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचत गणेश सती कोसरे वय वर्ष 23 या आरोपीला अटक केली. चौकशी दरम्यान आरोपीने चोरी केलेला माल दिल्ली येथे विकल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे त्याने इतर 2 चोरीच्या गुन्ह्यांमध्येही सहभाग असल्याचे मान्य केले. पोलिसांनी चोरी केलेला मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपास सुरू आहे.
कोणीतरी एका आरोपीने जी जी व्हिडिओ गेम च्या शॉपमध्ये शटर उचकटून आत जाऊन चोरी केल्याची तक्रार तक्रारदार ऋषी चंद्रशेखर गुप्ता यांनी नंदनवन पोलीस स्टेशनला दिली होती. त्याबाबत गुन्हा दाखल झालेला होता. यामध्ये जवळपास 2,91,000 रुपयांचा व्हिडिओ गेम करिता लागणारे जे ॲक्सेसरीज आहेत त्यांची चोरी झाल्याची त्यांनी माहिती दिलेली होती. सदर गुन्हा दाखल करून त्यामध्ये अज्ञात आरोपीचा आम्ही तपास पथकाच्या वतीने शोध घेतला असता जयेश मोरेश्वर सती कोसरे, वय 23 वर्ष, राधाकृष्णनगर, वाठोडा, हा याचं नाव आम्हाला संशयित म्हणून मिळालं होतं की हा अशा प्रकारच्या चोऱ्या करतो, त्याची मोडच तशी आहे. त्यामुळे आम्ही त्याचा शोध घेतला. त्याच्याकडे तो मिळून आल्यानंतर त्याच्याकडे चौकशी केली आणि त्यानंतर त्याने आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हा केल्याचे सांगितले. त्यामुळे त्यानंतर त्याच्याकडे चोरीला गेलेला मुद्देमाल याबाबत विचारणा केली असता त्याने काही मुद्देमाल नागपूरमध्ये विक्री केलेला आहे व काही मुद्देमाल दिल्ली येथे जाऊन विकलेला आहे असे सांगितले. याचबरोबर त्याने बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्ये देखील अशाच प्रकारची या घटनेला अंजाम दिलेला होता. त्या ठिकाणी देखील त्याने व्हिडिओ गेम पार्लरमध्ये चोरी केलेली आहे अशी माहिती त्याने दिलेली आहे. यामध्ये आरोपीकडून आम्ही जवळपास 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यामध्ये ग्राफिक कार्ड 4, XPG कंपनीचे रॅम 5 आहेत, हार्ड डिस्क 4 आहेत आणि कंपनीचे प्रोसेसर 1, वेगवेगळ्या कंपन्यांचे एकूण 3 प्रोसेसर आहेत. असा एकूण 1,65,000 रुपयांचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे.